नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया वेतन श्रेणी लागू करून एकस्तर योजनेसह प्रोत्साहन भत्ता HRA अदा करण्याबाबत परिपत्रक निर्गमित, दिनांक 18/2/2025. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. कर्मचाऱ्यांना पदोन्नतीची वरिष्ठ वेतनश्रेणी लागू करून एकस्तर योजनेसह प्रोत्साहन भत्ता HRA अदा करण्याबाबत आदिवासी विकास आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, नाशिक यांच्यामार्फत दिनांक 18 फेब्रुवारी 2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर परिपत्रकानुसार श्री भरत पटेल, अध्यक्ष, स्वाभिमानी शिक्षक शिक्षकेतर संघटना, महाराष्ट्र राज्य, नाशिक यांच्या पत्राच्या अनुषंगाने सदर परिपत्रक सादर करण्यात आलेले आहे. यामध्ये राज्यातील आदिवासी विकास विभाग अंतर्गत कार्यरत शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित प्रश्नांवर निर्णय घेण्यात आलेला आहे. यामध्ये नमूद करण्यात आले आहेत की भरत पटेल, अध्यक्ष, स्वाभिमानी शिक्षक शिक्षकेतर संघटना, महाराष्ट्र राज्य, नाशिक यांनी आदिवासी नक्षलग्रस्त क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या कर्मचारी अधिकाऱ्यांना पदोन्नतीची वरिष्ठ वेतनश्रेणी लागू करून एकस्तर वेतन योजनेसह प्रोत्साहन भत्ता व घर भाडे भत्ता अदा करण्याबाबत, त्याचबरोबर अनुदानित आश्रमशाळेतील पहारेकरी, सुरक्षा रक्षक यांचे कामकाजाच्या वेळेबाबत झालेल्या निर्णयाची अंमलबजावणी होण्याबाबत आयुक्तालय निवेदनपत्र सादर करण्यात आले आहेत. सदर विषयी निवेदनाच्या अनुषंगाने शासन निर्णयानुसार सर्व अप्पर आयुक्त व सर्व प्रकल्प अधिकारी यांनी नियमोचित कार्यवाही तथा अंमलबजावणी करावी व तसे आयुक्तालयास अवगत करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. धन्यवाद.